हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात चाणक्य न्यूज मराठी स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा फलटण शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची ग्रीन व्ह्यू सिटी कुरवली खुर्द बुकिंग संपर्क विनोद घाडगे मोबाईल नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार काय त्याबद्दल माहित नाही परंतु संध्याचा काळ आहे की कशाला पॉलिटिकल म्हणायचं कशाला नाही हा एक अत्यंत अवघड प्रश्न झाला आहे पॉलिटिकल होती नव्हती हे काही मी सांगू शकत नाही परंतु त्यांची जे काही रेट त्यांनी त्यांनी घातली त्याच्यामध्ये पाच तारखेपासून वास्तविक त्यांचं जे पेपर वर्क आहे तेच करायला बराचसा वेळ गेला म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना जे काही बघायचं होतं ते त्यांनी सर्व पाहिलं जे काही ताब्यात घ्यायचं होतं ते त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतलं बँकेचे लॉकर्स त्यांना बघायचे होते ते दुसऱ्या दिवशी जाऊन त्यांनी पाहिले आणि हे सर्व झाल्यानंतर गेले दोन दिवस आम्ही पेपरवर्कच करतो आहे माझ्या ज्या काही त्यांना जमान्या पाहिजे होत्या त्या आम्ही दिल्या आणि त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये जे काही त्यांना सापडलं जे काही जे काही त्यांना दोन लाख पस्तीस हजार महिन्याकडे आमच्या सगळ्यांची मिळून कॅश होती ती कॅश असेल लॉकरमध्ये आणि घरी असणारी काही डागडागिनी असतील हे त्यांनी माझे मला जात वेळी परत दिलेले आहेत काही या ठिकाणी जप्त करून त्यांनी लिहिलेलं नाही किंवा डेअरीतसुद्धा काही जप्त केलेलं नाही कुठली खाती गोठवलेली नाही आणि एकंदरीत आमचा कामकाज विशेष करून डेअरीचं कामकाज हे अत्यंत समाधानकारक असल्याचं त्यांनाही त्या ठिकाणी दिसून आले समाधान व्यक्त केलं त्यांनी हा जो विषय आहे हा फक्त गोविंद मिल्क अँड मिल्क प्रॉडक्टचे जे संबंधित आमचे संचालक होते किंवा संलग्न काही त्याच्याबरोबर असणारे उद्योग होते त्यांची थोडीफार त्यांनी त्या ठिकाणी चौकशी केलेली आहे असं मला समजतं आयकर विभागाचे जे काही अधिकारी होते त्यांच्याकडून नाही कोणही कोणही आमच्या आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्रास झालेला नाही त्यांनी आम्ही त्यांना सहकार्य केलं त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा तेच वस्तुनक होती फळटनमधील जिंतीपुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉन व्हेज अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद खाडगे यांचे हॉटेल जानुबाई जिथे आपण मिळेल चिकन थाळी मटन थाळी मच्छी थाळी अंडा थाळी तसेच व्हेज थाळी तेव्हा आदत सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद खाडगे यांच्या हॉटेल जानूबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या पत्ता हॉटेल जाणूबाई जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच फलटण खुंटे रोड फलटण संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्याण्णव ऐतिहासिक फलटण शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे शिव पार्वती होलसेल डेपो अँड रेडीमेड ड्रेसेस ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीज मध्ये उपलब्ध याशिवाय नवरी मुलीचा शालू नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटी मध्ये आपणास मिळेल एवढेच नाही तर घागरा आणि इतर फॅन्सी ड्रेसेस वेअर लेडीज वेअर आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच शिव पार्वती होलसेल डेपो अँड रेडीमेड ड्रेसेस पत्ता बारामती चौक रविवार पेठ फलटन संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव चौतीस बावीस पस्तीस एकोणपन्नास